नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुलकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे सावरकर, मुक्त जीवन आखीव रेखीवपणे जगलेला महान तत्वज्ञानी. मित्र हो, उद्या सोमवारी 26 फेब्रुवारीला स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची 58वी पुण्यतिथी आहे. शिवाजी महाराजांनंतर भारतानं निर्माण केलेला सर्वात मोठा माणूस असं सावरकरांचं वर्णन विश्राम बेडेकर यांनी केलेलं आहे. आणि सावरकरांना आपण म्हणजे महाराष्ट्रानं कधीही कोणताही हातचा न राखता मन मोकळेपणानं, प्रामाणिकपणानं नमस्कार केलेला नाही, काहीतरी खुसपट आपण काढत राहिलो अशी खंत कुसुमाग्रजांनी, शिरवाडकरांनी व्यक्त केलेली आहे. ते असो, सावरकरांचं जीवन असाधारण, एकमेव एकमेवाद्वितीय असं आहे. कसं आहे तर सावरकर अत्यंत मुक्त जीवन जगले, पण ते आखीव रेखीव जीवन आहे आणि ते तत्वज्ञान जगलेत. सावरकर हे तत्वज्ञानी आहेत. मग ते क्रांतिकारक असतील, समाजसुधारक असतील, महाकवी असतील, पण ते मुळात तत्वज्ञानी आहेत. इंग्लंडमध्ये ते जिथे राहत होते त्या इंडिया हाऊसला आत्ताच्या ब्रिटिश सरकारने खाली ब्ल्यू प्लेट, नीलपट्टिका लावलेली आहे. त्याच्यात असं म्हटलंय, the great Indian patriot and philosopher lived here. सावरकरांचं संसदेमध्ये जे चित्र लागले ती चित्रकर्ती सावरकरांच्या मुलाला विश्वासला भेटली आणि म्हणाली, मी चित्र काढणार आहे, सावरकरांचं तुम्ही सांगा बरं काय वैशिष्ट्य आहे, कसा त्यांचा चेहरा असला पाहिजे. तर सावरकरांचा मुलगा विश्वास असं म्हणाला, माझे वडील लेखक आहेत, क्रांतिकारक आहेत, राजकारणी आहेत, हे सगळं ठीक आहे, पण ते तत्वज्ञानी आहेत, ते फिलॉसॉफर आहेत, ते तेज चेहऱ्यावर आलं पाहिजे, ते सात्विक आत्मिक तेज, विचाराचं तेज चेहऱ्यावर आलं पाहिजे. सावरकरांचं कसं वैशिष्ट्य आहे पहा. सावरकरांनी मूल्य ठरवलेत कशासाठी जगायचं. मग त्या मूल्यांसाठी आपल्याला काही, तो आपला हक्क आहे तसं जगणं, आणि ते हक्क प्राप्त करण्यासाठी जे करायचं आहे ते कर्तव्य भावनेनं करायचं आहे.
अशी सावरकरांची सोपी जीवनाची व्याख्या आहे. सावरकरांनी मूल्य ठरवली म्हणजे काय? सावरकरांनी सर्वोच्च मूल्य हे स्वातंत्र्य मूल्य आहे असं त्यांनी ठरवलं आहे. माणसाचं स्वातंत्र्य हे सर्वात मोठं मूल्य आहे, कारण माणूस, मनुष्याचा जीव ही सृष्टीनं निर्माण केलेला सगळ्यात मोठं उत्पादन आहे. सगळ्यात मोठी गोष्ट कोणती असेल तर तो मनुष्याचा जीव, कारण मनुष्याचा जीव विचार करतो, आपलं आयुष्य बदलू शकतो, क्रांती करतो, हे इतर प्राणी करू शकत नाहीत. म्हणून मनुष्याच्या स्वातंत्र्यावर कोणत्याही प्रकारे बंधनं असता कामा नयेत, हे सावरकरांच्या जीवनाचं आणि विचाराचं मुख्य सूत्र आहे. म्हणून माणसाच्या स्वातंत्र्यासाठी ते देवांशी भांडायला तयार आहेत, ते देवांशी भांडायला तयार आहेत, तसे वेदांशी भांडायला पण तयार आहेत. सावरकरांनी मनुज मंगलाचं तत्त्वज्ञान निर्माण केलं आहे आणि त्या मनुज मंगलाच्या तत्त्वज्ञानामध्ये हिंदू येतात, भारतीय येतात. मग स्वातंत्र्य मूल्य हिंदूंच्या विषयात कसं आहे? स्वातंत्र्य कोणी हिरावलं आहे? ब्रिटिशांनी हिरावलं आहे. मग ब्रिटिशांविरुद्ध लढणं हा आपला हक्क आहे हे सावरकरांना लहानपणापासून कळतं आहे. त्यांनी विद्यार्थी असताना, शाळकरी विद्यार्थी असताना मित्रमेळा ही संस्था स्थापन केली आहे. ब्रिटिश हे ईश्वरांनी पाठवलेले आहेत, वरदान आहे, अर्ज विनंत्या करून असं नाही, ब्रिटिशांशी लढलं पाहिजे. लढणं हा सावरकरांचा स्वभाव आहे आणि तो हक्कासाठी लढणं हा त्यांचा स्वभाव आहे. म्हणून त्यांनी मित्रमेळा स्थापन केला आहे. चाफेकरांना फाशी दिल्यानंतर सावरकरांनी आपल्या अष्टभुजा देवीसमोर जी शपथ घेतली आहे ती सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मारिता मारिता मरेतो झुंजेन अशी शपथ आहे. याच्यात हक्क आहे, याच्यात कर्तव्य आहे. ब्रिटिशांना घालवण्यात ते अजिबात घाबरलेले नाहीत. लहानपणापासून त्यांना ही जाणीव आहे की यांच्याशी सशस्त्र क्रांती करूनच आपल्याला लढावं लागणार आहे. टिळक हे सावरकरांचे गुरु आहेत. टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे म्हटलं ना, ते हक्क काय काय असू शकतात हे सावरकरांनी सांगितलं. इंग्लंड विरुद्ध सशस्त्र क्रांती करणं हे पारतंत्र्यात असलेल्या हिंदूंचा तो हक्क आहे, ते स्वातंत्र्य आहे, म्हणून ते इंग्लंडला गेले.
सशस्त्र क्रांतीचं संघटन, तत्त्वज्ञान, वाङ्मय निर्माण करण्यासाठी. आणि ते नेहमी पुढे आहेत. इतरांना सावरकरांनी सांगितलेलं नाही तुम्ही करा, सावरकर स्वतः ते करून दाखवतात. हा त्यांच्या स्वभावाचा एक अतिशय मोठा विषय आहे. सावरकर लंडनमध्ये शिकत असताना एकदा एका उपहारगृहामध्ये मदनलाल धिंगरा त्यांच्याबरोबर होता, चहा प्यायला गेले. आणि हे भारतीय असल्यामुळे त्यांना तिथे जे आधीचे इंग्रज विद्यार्थी बसलेले होते त्यांनी त्यांना त्या इथे नाही बसायचं, तुम्ही दुसरीकडे बसा, अमुक तमुक अशी भाषा सुरू केली. अन्याय केला त्यांच्यावर, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा अधिक्षेप केला. सावरकरांना सहन झालं नाही. सावरकर तिथे त्या इंग्लंडमध्ये, लंडनमध्ये त्यांच्याशी भांडलेत आणि आपला हक्क त्यांनी प्रस्तावित केला आहे की आम्ही इथे विद्यार्थी म्हणून आलो आहे, आम्ही तुमचे पाहुणे आहोत, आमचा हक्क आहे या हॉटेलात चहा पिण्याचा. आणि तो हक्क त्या हॉटेलच्या मॅनेजरला, व्यवस्थापकाला मान्य करावा लागला आहे. मदनलाल धिंगरांनी कर्झन वायलीला मारल्यानंतर मदनलालचा निषेध करण्यासाठी जी शोकसभा झाली तिथे शोक सभेत शोक ठराव जो होता, प्रस्ताव, तो सावरकरांनी मांडू दिला नाही. ते म्हणाले थांबा, अजून तो गुन्हेगार ठरलेला नाही, न्यायालयाला त्याला गुन्हेगार ठरवू द्या, मग तुम्ही निषेध करा, माझा हक्क आहे मदनलालच्या बाजूने उभं राहणं, असं म्हणून ते खुर्चीवर उभं राहून निषेध व्यक्त करतायत. त्यामुळे सावरकर आपल्या हक्कासाठी कोणालाही घाबरत नाहीत. आता हे सगळं करत असताना सशस्त्र क्रांती आणि मग त्यात आपल्या दोन्ही भावांना ओढणं आणि त्यासाठी त्यांना 2 जन्मठेपेची शिक्षा झाली, ही इथे सावरकरांची कर्तव्य भावना श्रेष्ठ ठरते. आपण हक्कासाठी भांडलो ना, मग त्या हक्कासाठी भोगणं, शिक्षा भोगणं, दोन ही कर्तव्य भावना आहे. त्यामुळे ते कुठेही निराशा झाली नाही, कुठेही दुःख नाही. कर्तव्य भावनेनं कोणीतरी हे करायला पाहिजे ना, मग ते आपल्या नशिबात आहे आणि ही प्रभू रामचंद्राची आज्ञा आहे, असं ते सुंदर तत्त्वज्ञान बनवतात. आपल्या आयुष्यात जी परिस्थिती भोगावी लागेल त्या परिस्थितीचं ते तत्त्वज्ञान बनवतात. तुम्ही अंदमान बघा, अंदमानमध्ये सावरकरांना हक्क आहेत, वाचन संस्कृती हा हक्क आहे आपला ज्ञान मिळवण्याचा. संघटन केले अंदमानमध्ये, कोल्हू पिसताना सुद्धा सावरकरांनी सृजन कविता केल्या आहेत. हा केवढा मोठा हक्काचा आविष्कार आहे की तुम्ही किती आम्हाला दडपण्याचा प्रयत्न केला तरी मी दडपला जाणार नाही, मी माझी कविता करत राहणार आणि त्या कविता तुमच्या नाकावर टिचून बाहेर पाठवणार, प्रसिद्ध करू शकतो मी, तुम्ही काय माझ्या सृजनशक्तीवर बंदी घालू शकता. अशी दुसऱ्याला आव्हान देणं शत्रूला, हे सावरकरांचा सहज स्वभाव आहे.
सावरकर उद्या सोमवार आहे, सावरकर गेले तो वार शनिवार होता आणि रविवारी त्यांचं गिरगावातल्या सोनापूर विद्युतदाहिनीमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले. ते दोन्ही दिवस मी सावरकर सदनावर किंवा सावरकर सदनाच्या आसपास वार्ताहर म्हणून आणि एक सावरकर भक्त म्हणून घुटमळत होतो. मला सावरकरांच्या निधनाची बातमी जास्तीत जास्त चांगल्या प्रकारानं कशी देता येईल त्यासाठी माझी धडपड चालू होती. संध्याकाळी प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक व्ही. शांताराम आणि त्यांची पत्नी संध्या हे दोघेजण सावरकरांच्या दर्शनासाठी सावरकर सदनावर शिवाजी उद्यानाजवळ आले. दर्शन घेतलं आणि त्यांनी सहज चौकशी केली की अंत्ययात्रा कशी काढणार आहात. तेव्हा तिथल्या सावरकरांच्या अंत्ययात्रेचं नियोजन जे करणार होते ते म्हणाले की आम्ही केंद्राकडे रणगाडा मागितलेला आहे, कारण सावरकरांनी सैनिकीकरणासाठी मोठी मोहीम उघडली होती आणि महाराष्ट्र हा भारताचा खडगा आहे अशी त्यांची घोषणा आहे, त्यामुळे आम्ही रणगाडा मागितला आहे, बघूया मिळेल की नाही आम्हाला सांगता येत नाही, पण वरती यशवंतराव आहेत, बाकीचे अनेक लोक आहेत, मराठी माणसं आहेत, ते देतील असं वाटतंय. शांताराम बापू काही बोलले नाहीत. ते म्हणाले बघतो मला काय करता येईल ते, असं म्हणून गेले राजकमल स्टुडिओत. त्यांनी सुतार बोलावले, एका ट्रकचं रणगाड्यात रूपांतर केलं आणि तो रणगाडा सावरकर सदनावर पाठवून दिला की या ट्रकवरून, रणगाड्यात ज्याचं रूपांतर केलं आहे अशा ट्रकवरून सावरकरांची अंत्ययात्रा निघाली पाहिजे असा निरोप व्ही. शांताराम यांनी दिला. का केलं व्ही. शांताराम यांनी? कारण सावरकर असा मी तर्क करतो, सावरकर रत्नागिरीवरून 1937ला मुक्त झाल्यानंतर मुंबईला येताना वाटेत कोल्हापूरला बापूराव पेंढारकर हे भालचंद्र पेंढारकरांचे वडील, ते नव्हेत, हे बालजी पेंढारकरांचे बंधू बाबूराव पेंढारकर, हे त्यांना हंस टेलिटोनमध्ये घेऊन गेले आणि सावरकरांनी बघितलं स्टुडिओमध्ये त्या सगळी नावं अशी director, music director, producer. Savarkar म्हणाले मराठी नावं नाहीत का तुमच्याकडे, हिंदी नावं नाहीत? तेव्हा बाबूराव पेंढारकरांनी कागद आणि पेन ठेवला आणि म्हणाले तुम्ही मला सांगा, आम्ही ती नावं वापरू. सावरकरांनी तिथल्या तिथे प्रत्येक इंग्रजी शब्दाला मराठी प्रतिशब्द दिला. दिग्दर्शक, संगीत दिग्दर्शक, निर्माता, चित्रमंदिर, स्टुडिओला चित्रमंदिर अशी नावं.
आणि ही नावं बाबूराव पेंढारकरांनी सगळ्या भारतातल्या स्टुडिओला आणि सिनेमा थिएटर्सना, चित्रपटगृहांना पाठवली आणि ती आज लोकप्रिय आहेत. हे व्ही शांताराम यांच्या कदाचित ध्यानात असावं आणि त्यांना सावरकरांविषयी या पेंढारकर घराण्याला जसा मंगेशकर घराण्याला आहे तसा प्रचंड आदर होता, त्यामुळे त्यांनी हे काम केलं असेल. सावरकरांनी तेव्हासुद्धा पहा कर्तव्य भावना, माझ्या निधनाची सुटी नको, काम थांबवू नका अशी शेवटी विनंती केलेली आहे. सावरकर हे एकसंध व्यक्तिमत्व होतं, जसं त्यांच्या मनात विचार येत तसं जगून दाखवलंय त्यांनी. आणि तत्व जगलेला, स्वतःला प्रिय असलेली तत्व बिनधास्तपणे जगलेला हा एक महामानव होता. माझी त्याला श्रद्धांजली आहे. हा माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.